आ काय बघू कशी केली अभ्यास बघू, दाखव तर नीट. आ हा बघा, हे अभ्यास केली अनु, छान आहे का? आ हा बघितले बघितले, छान आहे अनु. काय काढली? काय काढली सांग ना. इकडं बघ बरं. आ कसलं बी? इकडं बघ ना तू, इकडं बघ. आ 1 2 3 का? हा हा. कोण शिकवलं? अनु शिकवली. मग आता अनु अभ्यास करून शाळेत जाते का? हा
माझा पप्पा, माझा पप्पा.
हा मारतोय पप्पा.
कपाट.
हा काय कपाट?
कपाट. आया पप्पा नाही.
कुठं आला? आ आणि तू काय खाल्ली? इकडे बघ ना. तिखट लागलं. कसं करते मग तिखट लागल्यावर? आणि आंबट लागल्यावर कसं करते? असं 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 करते ना अनु? आ झाला पण लगेच झाला.
मम्मी जोग.
आंघोळ केली का? कोण घातलं?
पप्पाला.
हा आज मम्मी घातली ना?
पप्पा.
पप्पाचं नाव घेते. पप्पा काय बोलला तुला? तुला मारतो म्हणला. बापरे. काय?
जिम जिम
हा जुम जुम.
हा
चल.